उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 11 जानेवारी रोजी गंगापूर तालुक्यात आरामपूर परिसरात उपसा जलसिंचन पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजनासाठी येणार आहे. मात्र त्यांच्या याच दौऱ्याला आता सकल मराठा समाजाच्या वतीनं विरोध होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याचा निर्णय प्रलंबित असून आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत सरकारमधील कोणत्याही मंत्र्यांनी गंगापूर तालुक्यात येऊ नये अशी भूमिका मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आली आहे. गंगापूर तहसीलदार आणि पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, मराठा आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत राजकीय नेत्यांना अनेक ठिकाणी गावबंदी करण्यात आली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री फडणवीस हे भाजप आमदार प्रशांत बंब यांच्या गंगापूर मतदारसंघात जलसिंचन पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटनाकरिता 11 जानेवारीला येणार आहे. मात्र त्यांच्या दौऱ्याला सकल मराठा समाजाने विरोध केला. मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत सरकारमधील मंत्र्यांनी गंगापूर तालुक्यात येऊ नये. सरकारमधील कुठल्याही मंत्र्यांनी गंगापूर तालुक्यात येऊन विकास कामाच्या उद्घाटनाच्या नावाखाली तालुक्यातील सामाजिक वातावरण खराब करू नये. गंगापूर तालुका हा शांत असून या ठिकाणी येऊन भावना भडकवू नये, याकरिता आम्ही लोकशाही मार्गाने सकल मराठा समाजाच्या माध्यमातून विनंती करीत आहोत. उपमुख्यमंत्री आणि सरकारमधील कुठल्याही मंत्र्यांनी तालुक्यात येऊ नये, अन्यथा होणाऱ्या परिणामास आयोजक, प्रशासन आणि maharashtra सरकार जबाबदार राहील याची गांभीर्यानं नोंद घ्यावी असं निवेदनात नमूद करण्यात आलंय.
गंगापूर तालुक्यामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता वाढत असताना त्याचप्रमाणे आंतरवाली सराटी या ठिकाणी झालेल्या अमानुष अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा प्रलंबित असताना गंगापूर तालुक्यामध्ये कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना किंवा बाहेरच्या मंत्र्यांना यायला बंदी घातलेली असताना जर गंगापूर तालुक्यामध्ये कुठेही सार्वजनिक हिताचे किंवा सार्वजनिक कार्यक्रम होत असतील तर या कार्यक्रमाला बाहेरून येणाऱ्यांना सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की आमची कुठल्याही योजनेला भूमिपूजनाला विरोध नाही, परंतु बाहेरच्या व्यक्तीने त्या ठिकाणी येऊन या ठिकाणी अत्यंत शांततापूर्ण मार्गाने सुरू असलेलं मराठा समाजाचं आंदोलन याला गालबोट लागू नये या उद्देशाने आज आम्ही माननीय मुख्यमंत्री maharashtra राज्य यांना तहसीलदारांमार्फत निवेदन दिलं आहे की गंगापूर तालुक्यामध्ये शांतता अबाधित राखायची असेल तर या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तीने येऊन शांतता भंग करू नये.
11 जानेवारी रोजी गंगापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे येत आहेत, परंतु मराठा समाजाच्या आंतरवाली सराटी या ठिकाणी झालेल्या अमानुष लाठी हल्ल्यामध्ये त्याचे आदेश देणारे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहे. हे मराठा द्वेषी आहेत आणि यांनी सूडबुद्धीने महाराष्ट्रातील अनेक मराठा तरुणांवरती सूडबुद्धीने गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत. आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहोत, आमचा विकास कामाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. ज्या योजना होत आहेत शासन या जनतेच्या पैशामधून ह्या योजना राबवण्याचं काम करतं आणि ज्या शेतकऱ्यांसाठी ती योजना राबवली जात आहे त्या तिथल्या शेतकऱ्यांच्या हस्ते त्या योजनेचं भूमिपूजन झालं पाहिजे. परंतु इतर माध्यमातून सामाजिक तेढ निर्माण करणारे राज्याचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपले सभेच्या भाषणामधून बेताल वक्तव्य करून सामाजिक शांतता भंग करण्याचं काम करत आहेत आणि त्यामुळं आम्ही लोकशाही मार्गाने दिलेल्या आम्हाला अधिकारातून आम्ही देवेंद्र फडणवीस यांना लोकशाही मार्गाने विरोध करणार आहोत. त्या ठिकाणी जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर यास प्रशासन आणि महाराष्ट्र शासन हे जबाबदार असेल, अशा आशयाचं पत्र आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना तहसीलदार गंगापूर यांच्या मार्फत पाठवलेलं आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कलम 144 लावून 5 पेक्षा अधिक व्यक्तीला जमण्यास या ठिकाणी प्रतिबंध केलेला आहे. परंतु एखाद्याच्या राजकीय प्रचारासाठी जर त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होत असतील तर त्या ठिकाणी त्या आयोजकावरती महाराष्ट्र शासन गुन्हे दाखल करणार का? का फक्त कायदे हे सामान्य माणसाला वेठीस धरण्यासाठीच आहे? म्हणून आम्ही येत्या 11 तारखेला देवेंद्र फडणवीस यांना विरोध करणार आहोत.
संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कलम 144 लागू असताना देखील या तालुक्याचे आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी जो 11 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जो कार्यक्रम आरापूर शिवारामध्ये घेतलेला आहे तो कार्यक्रम घेऊ नये अशी मराठा समज सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि ते निवेदन माननीय तहसीलदार साहेब मार्फत माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांपर्यंत पोहोचावं आणि आमच्या मागण्या, आमचं म्हणणं त्यांनी त्या त्या तिथपर्यंत गेलं पाहिजे. आणि मराठा समाजाचा लढणारा आमचा योद्धा मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्यासाठी संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने आम्ही त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी जाणार आहोत आणि आम्हाला लाठीचार्ज झाला आणि काही जरी झालं तर आम्ही या ठिकाणी डगमगणारे मराठे नसून लढणारे मराठे आहोत.
11 तारखेला होत असलेले जल भूमिपूजन योजना आहे, या योजनेच्या अगोदर 2014 मध्ये तत्कालीन आमदार यांनी टेंभापुरी शिल्लेगाव या धरणामध्ये अशाच प्रकारची योजना आणून पाणी आणतो असं आश्वासन दिलं होतं. ती योजना आजपर्यंत या ठिकाणी कागदावर आली नाही आणि प्रत्यक्षात ही आली नाही. त्यामुळे या ठिकाणी ही योजना फसवी योजना असून शेतकऱ्यांनी या योजनेला भूलथापी न पडता या ठिकाणी या आमदाराला जाब विचारला पाहिजे आणि त्या ठिकाणी म्हणून आम्ही इथं त्या भूमिपूजनाला विरोध करीत असून आमचा त्या योजनेला विरोध नसून शेतकऱ्यांना प्रत्यक्षात त्यांनी या ठिकाणी पाणी बांधावर आणलं पाहिजे, पण त्यांची ही जाहिरातबाजी या ठिकाणी खपून घेतली जाणार नाही. पहिले दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करा आणि मगच या ठिकाणी हे उद्घाटन करा अशी या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.